या घाटकोपर येथे राहणाऱ्या सौ रागिणीताई करावडे 2009 साली त्यांनी वीणा महिला बचत गटाची स्थापना केली आणि लगेचच एक वर्षाने 2010 पासून Mumbai महानगरपालिकेच्या पाठिंब्याने आणि SBIच्या पाठिंब्याने त्यांच्या व्यवसायाला चालना मिळाली. या ताईंच्या या बचत गटात 10 महिला सदस्य आहेत आणि त्या खाजा, शेवलाडू, कोकम सरबत, पुरणपोळी अशी कोकणी उत्पादनं तयार करतात आणि ही उत्पादनं विकण्यासाठी त्यांना स्टॉल अवेलेबल करून देण्याचं काम केलं ते Mumbai महानगरपालिकेने. यामुळे त्यांच्या व्यवसायाला चालना मिळाली आणि त्यांची उत्तम प्रगती देखील झाली.
नमस्कार, माझं नाव सौ रागिनी रवींद्र करावडे. माझ्या गटाचं नाव आहे वीणा महिला बचत गट. माझ्या गटामध्ये 10 महिला आहेत. मी घाटकोपर पूर्व एन विभागमध्ये आहे. गावावरून कोकण सर्व यांचं इथे आम्ही तयार करून मार्केटमध्ये विकायला लागलो. आणि SBI बँकचा पण आम्हाला खूप सपोर्ट आहे की त्याने आम्हाला पहिलं लोन आम्ही घेतलं, ते फेडताना कोणताही आम्हाला त्रास झाला नाही. BMCने स्टॉल दिले आम्हाला आणि ते स्टॉल आम्ही आमचं सर्व साहित्य घेऊन गेलो. त्याच्याबरोबर आम्ही पुरणपोळी लावली होती, सुटा सरबतही लावला होता. ते पण शोरूममध्ये होता, पण तरी पण आम्हाला म्हणाले तुम्ही सुटा सरबत कंपल्सरी लावायचं आहे, हे सगळं ठेवायचंच आहे, पण सुटा सरबत आम्हाला कंपल्सरी लावायला लागतं. मग आम्ही साईडला सुटा सरबत लावला आणि पुरणपोळी विकल्या. खाजा सर्वात जास्त विकले जात आहे, पोहे विकले जात आहेत, तुकडे तांदूळ विकले. BMCने आम्हाला स्वनिधीचं लोन काढून दिलं, कारण त्यांनी बँकांना बोलवून तिथे आम्हाला येऊन फॉर्म भरून घेतले. तिथे सर्व म्हणजे आम्हाला कुठे जावं लागलं, BMCमध्ये जाऊन आम्ही सगळे फॉर्म वगैरे भरले आणि तिथून लोन पास झालं. पासबुक त्यांनी दिलं. BMCने बऱ्याच ठिकाणी आम्हाला स्टॉल दिले आणि आत्ता कायमस्वरूपी म्हणून आम्हाला घाटकोपर पूर्वमध्येच आठवडी बाजार म्हणून स्टेशनलाच दिलं आहे, रेल्वे स्क्वेअरच्या इथे. त्यांनी दिल्यामुळे आम्हाला आमचं महिलांचा खूप म्हणजे चांगला फायदा करून सर्व कोकणचा मेवाच आहे तो रवींद्र स्टोअर म्हणजे.
तर अशा प्रकारे कोकणातील पारंपरिक आणि रुचकर उत्पादने आणि त्यांची चव रवींद्र स्टोर्सच्या माध्यमातून Mumbai येथे रुजवण्याचं काम केलं ते रागिणीताईंनी आणि त्यांच्या वीणा महिला बचत गटाने.